तो चपळ आहे ही इज अ स्लाईकर ही इज अ स्लाईकर झोपण्यापूर्वी तुम्ही तुमची कामं पूर्ण केली का डिड यू फिनिश युअर वर्क बिफोर गोईंग टू बॅड डिड यू फिनिश युअर वर्क बिफोर गोइंग टू बॅड एवढी उत्तेजित का झाली आहेस वाय आर यू सो एक्सायटेड वाय आर यू सो एक्सायटेड आमच्याकडे कोणी लक्ष देणार नाही नो बडी विल नोटिसेस नो बडी विल नोटिसेस मला या उन्हाळ्याच्या जा सुट्टीत जपानला जायचे आहे आय वूड लाईक टू ट्रॅव्हल जपान इन द समर वेकेशन आय वूड लाईक टू ट्रॅव्हल जपान इन द समर वेकेशन मी रात्री दहा वाजता झोपायला जातो आय गो टू पॅड ॲट टेन पी एम आय गो टू पॅड ॲट टेन पी एम कृपया ते बाजूला ठेवा प्लीज केपिटा साइड प्लीज केपिटासाइड दुसरा का पर है इज देर एनी अदर ऑल्टरनेटिव इज देर एनी अदर ऑल्टरनेटिव